नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावचे नूतन मुख्याधिकारी ॲक्शन मोडवर, हलगर्जीपणा करणाऱ्या नगरपंचायतीच्या चार कर्मचाऱ्यांना बजावली कारणे दाखवा नोटीस. कोरेगावच्या मुख्याधिकारी पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर विनोद जळक यांनी प्रशासकीय यंत्रणेची झाडाझडती सुरू केली आहे. संपूर्ण राज्यात सर्वाधिक कर्मचारी संख्या असलेल्या नगरपंचायतीचा डोलारा सांभाळत असताना हलगर्जीपणा करणाऱ्या आणि नगरपंचायतीच्या उपक्रमांमध्ये सहभाग न नोंदवणाऱ्या कर्मचाऱ्यांवर त्यांनी कारवाईचा बडगाच उगारला आहे. सोमवारी दुपारी चार वाजता चार कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. कोरेगाव नगरपंचायत ही राज्यातील अग्रेसर नगरपंचायत असून कर्मचारी संख्येच्या बाबतीत ती प्रथम क्रमांकावर आहे. शहराचा मोठा व्याप सांभाळत असलेल्या नगरपंचायतीचे सूत्रे मुख्याधिकारी विदे विनोद जळक यांनी गेल्या आठवड्यात स्वीकारले आहेत. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी नगरपंचायतीच्या कामकाजाची माहिती घेत प्रत्येक विभागाची बैठक घेऊन अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संवाद साधून कामकाजाची दिशा ठरवली होती. शहरवासियांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण काम करत असून कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. तात्काळ प्राप्त होताच तात्काळ कारवाई केली जाईल असा इशारा देखील त्यांनी दिला होता. नगराध्यक्ष दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांच्यासह सर्व नगरसेवकांशी संवाद साधत त्यांनी आपल्या कामाची दिशा स्पष्ट केली होती. दरम्यान मुख्याधिकाऱ्यांच्या कामकाज पद्धतीला अनुसरून प्रत्येक विभाग प्रमुखांनी आपले कामकाज सुरू केले आहे. त्यामध्ये पाणीपुरवठा विभाग आणि अन्य विभागातील काही कर्मचारी आपल्या कामाच्या ठिकाणी गैरहजर असल्याचे आढळून आले. तसेच स्वच्छता अभियान सप्ताहामध्ये काही जणांनी दांडी मारल्याचे निदर्शनास आल्यानंतर विभाग प्रमुखांकडून प्राप्त झालेल्या अहवालानुसार मुख्याधिकाऱ्यांनी संबंधित चार कर्मचाऱ्यांना आपणावर प्रशासकीय कारवाई का करू नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. नोटीस मिळाल्यापासून चोवीस तासात लेखी स्वरूपात खुलासा सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. एकूणच मुख्याधिकाऱ्यांनी आता आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. दरम्यान उपनगराध्यक्ष म्हणून सूत्रे स्वीकारलेल्या राहुल नगरात राहुल रघुनाथ बर्गे यांनी देखील नगरपंचायत कर्मचाऱ्यांना आपल्या कामकाजात सुधारणा करण्याचे आवाहन केले आहे. एक कुटुंब म्हणून नगरपंचायतीचे सर्व कर्मचारी काम करत आहेत. त्यामुळे सर्वांनी शासनाच्या नियमानुसार काम करावे. नागरिकांचे कोणत्याही प्रकारचे हाल होणार नाहीत, त्यांची कामे रखडणार नाहीत. स्वच्छ व सुंदर कोरेगाव शहर झाले पाहिजे या दृष्टिकोनातून सर्वांनी अंग झाडून काम करावे. काम करताना त्रुटी आढळल्यास अथवा चूक झाल्यास मुख्याधिकारी शासन नियमाप्रमाणे कारवाई करू शकतात याचे सर्वांनी भान ठेवावे असे आवाहन त्यांनी केले आहे.